नमस्कार माझ्या शिक्षक बंधू भगिनींनो, येत्या नऊ तारखेला शिक्षक भारतीने मोर्चा जाहीर केला आहे. मुंबईतल्या दादर स्टेशनवरून हा मोर्चा निघेल आणि थेट परळला कामगार मैदानात मोर्चा येऊन पोहोचेल. एक दीड किलोमीटर ते दोन किलोमीटरचं अंतर आहे, पण मोर्चा जरूर आहे आणि आपण त्यात सहभागी झालं पाहिजे, कारण सरकार ऐकत नाही, सरकारला ऐकवलं पाहिजे. सरकार ऐकण्याचे दिवस जवळ आहेत, कारण निवडणुका जवळ आहेत, म्हणून आपण एकजूट केली पाहिजे. प्रश्न तर खूप आहेत. जुन्या पेन्शनचा प्रश्न असा आहे की दोन हजार पाच नंतरच्या आपल्या तरुण शिक्षक बंधू भगिनींना आणि सगळ्या क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांना नवं पेन्शन योजना लागू झालेली आहे, त्यांना जुनं पेन्शन मिळत नाही, ते मिळालं पाहिजे. विनाअनुदानित शाळांमधले शिक्षक, ज्युनियर कॉलेज असेल, सिनियर कॉलेज असेल किंवा प्राथमिक माध्यमिक शाळा असतील, या विनाअनुदानित शिक्षकांना नियमित पगार सुरू झाला पाहिजे. दहा ते पंधरा वर्ष झाली वाट पाहतायत, पगाराचा पत्ता नाही, वीस टक्क्यावर बोळवण करून ठेवली आहे. माझ्या वस्तीशाळा शिक्षकांनी तर मोठा संघर्ष केलेला आहे, त्यांच्या सेवा जोडण्याचा प्रश्न आहे. अंगणवाडीताई असतील, मानसेवी शिक्षक असतील, अंशकालीन शिक्षक असतील, शिक्षण क्षेत्रातले हे उपेक्षित घटक आहेत, त्यांना साधा पगार मिळत नाही, मानधनावर त्यांची बोळवण होते. अंगणवाडीताई असेल, मानसेवी शिक्षक आहे, नाममात्र पगारावर काम करतात, संख्या खूप मोठी आहे, त्यांच्या प्रश्नासाठी सुद्धा आपल्याला एकजूट केली पाहिजे. रात्रशाळा त्यांनी संपवल्या, विशेष शाळांवरती दुर्लक्ष करतायत, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा पत्ता नाही. हे कमी काय म्हणून आता शिक्षणाच्या कंपनीकरणाला सरकारने सुरुवात केली आहे. आणि एकदा कंपनीकरण सुरू झालं की आपली नोकरी जाते हा भाग वेगळा, पण महाराष्ट्रातील जी गरीब मुलं आहेत, गरीब घरातली मुलं आहेत, त्यांचं शिक्षण बंद होणार आहे. पैसा फेका आणि शिक्षण घ्या हे कंपनीकरणामागचं सूत्र आहे, ते हाणून पाडावं लागेल. ज्या पद्धतीने शाळा सरकार बंद करत आहे, बदल्यांचा प्रश्न ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदेतल्या शाळांनी निर्माण करून ठेवलेला आहे, या सगळ्याच्या विरोधात एक आवाज उठवावा लागेल. नुकतं बजेट आलं, आपल्या सगळ्यांच्या अपेक्षा मोठ्या होत्या, बजेटमध्ये काही मिळालं नाही, खर्च उलट कमी झाला, सहा टक्के किमान खर्च करायला होता, नाही करत. खरं बजेटमध्ये जर तरतूद झाली असती तर आपले सगळे प्रश्न सुटतात, पण सरकार करायला तयार नाही. स्कॉलरशिपचे पैसे मिळत नाहीत. गरिबांच्या मुलांचं शिक्षण फार फार आता अडचणीचं होऊ लागलेलं आहे. शेतकऱ्यांची मुलं असतील, कामगारांची मुलं असतील, पुढे शिकू शकत नाहीत. हायर एज्युकेशन महागलेलं आहे. एका मुलाने मान्य शिक्षण मंत्र्यांना प्रश्न विचारला की हायर एज्युकेशन महाग झालंय, तुम्ही ते स्वस्त करू शकाल का, फ्री करू शकाल का? काय उत्तर दिलं आमच्या महाशयाने? तुला परवडत नसेल तर नोकरी कर, कामधंदा शोध. म्हणजे परवड परवडत नाही म्हणून शिकायचं नाही. या पद्धतीची अरेरावी, मगरुरी, मस्तवालपणा जर शिक्षण क्षेत्रातल्या प्रमुखांकडनं दाखवला जात असेल तर काय स्थिती आहे? शिक्षण संपवण्याचा डाव आहे. आमच्या संस्था चालकांची तर अडचण एक असते की वेतनाचं अनुदानच नाही. सगळ्यांचे प्रश्न आहेत, एक एक घटकाचे प्रश्न आहेत. डी एड बी एडचे तर लक्षावधी विद्यार्थी प्रतीक्षेत आहेत. एका बाजूला दोन ते अडीच लाख जागा रिक्त आहेत, कमी संख्या असेल, दीड लाख असेल किंवा अडीच लाख असेल, आणि दुसऱ्या बाजूला हे विद्यार्थी प्रतीक्षेत आहेत, त्यांना नोकऱ्या दिल्या पाहिजे, भरती सुरू झाली पाहिजे. या सगळ्या प्रश्नांसाठी नऊ तारखेला, नऊ फेब्रुवारीला दादर स्टेशनहून निघणाऱ्या मोर्चामध्ये आपण आवर्जून या. सकाळी अकरा वाजता भेटूया आपण दादर स्टेशन बाहेर नऊ तारखेला. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.